श्रावणातले विविध सण किंवा गणपतीत कांदा लसूण विरहित सात्विक स्वयंपाक करताना थोडी वेगळी पण टेस्टी भाजी करायची असेल तर आज आपण भरली तोंडलीची रेसिपी बघणार आहोत. घाईच्या वेळी करायला अगदी सोपी, झटपट होणारी आणि चवीला तर अफलातूनच होते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही 200 ग्रॅम तोंडली मी स्वच्छ धुवून घेतलेत. त्याची दोन्ही बाजूंची टोकं काढून घेऊया. आता ती कट कशी करायची ते बघू. आधी अशी एका टोकाकडून कट करून घ्यायची, मग दुसऱ्या बाजूच्या टोकाला विरुद्ध बाजूनी कट करायची, म्हणजे टी अल्फाबेट असतो त्या आकाराचा कट होईल. अशी कट केल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि मसालाही आतपर्यंत जातो. अशा प्रकारे सगळी तोंडली कट करून कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. ही बघा, कट केल्यावरती अशी दिसते. ह्यातसुद्धा आपण मसाला भरू शकतो. जर मसाला भरायचा असेल तर आणखीसुद्धा एक पद्धत आहे, तीही कट करण्याची पद्धत बघूया. त्यासाठी हे बघा, पहिला कट तसाच द्यायचा, पण दुसरा कट अधिकचं चिन्ह होईल असा द्यावा. पण मी भरली तोंडली करताना कधीच त्यात मसाला भरत नाही. तोंडली आधी कुकरमध्ये शिजवून मग त्यात मसाला घालते, तो व्यवस्थित आतपर्यंत लागतो. चला आता ही सगळी भाजी आपण कट करून घेऊया. दुसरी जी पद्धत दाखवली तशीच अजून एक तोंडली मी कट करून दाखवते, पण बाकीची भाजी मी पहिल्या पद्धतीनेच चिरणार आहे. आता तोंडली पूर्ण बुडेपर्यंत त्यात पाणी घालून 10-15 मिनटं तसंच ठेवूया. त्यातला चीक निघून जाईल, मग ते पाणी ओतून टाकायचं. थोडंसं असं चोळून घेऊया, मग ते ओतून टाकूया.
त्यात अर्ध भांडं पाणी घालून शिजायला ठेवू. 2 शिट्ट्या पुरेशा होतील. कुकर होतोय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. सुपारी एवढी चिंच घेतली आहे, त्यात थोडं पाणी घालून त्याचा कोळ करूया. हवी तर चिंच थोडी आधी भिजवून ठेवावी. मिक्सरच्या भांड्यात मसाला करून घेऊया. त्यासाठी त्यात एक छोटी वाटी ओलं खोबरं घातलं. एक छोटी वाटी दाण्याचं कूट आणि चिंचेचा कोळ घातला. चवीपुरतं मीठ आणि लिंबा एवढा गूळ घालूया. गूळ तुम्ही थोडा कमी घालू शकता, पण ह्या भाजीला चिंच गुळामुळेच आंबट गोड तिखट अशी छान चव असते. 1 टीस्पून गोडा मसाला आणि 1 टीस्पून लाल तिखट घालूया. चांगला रंग येण्यासाठी मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. साधं तिखट वापरलं तरी चालेल. गोडा मसाला नसल्यास गरम मसाला किंवा कोणताही भाजीचा मसाला तुम्ही घालू शकता. आता हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेऊ. लागल्यास थोडं पाणी घालावं. गूळ मिक्सरच्या भांड्यात न घालता भाजी करताना सुद्धा घालू शकतो. हा आपला मसाला तयार झाला आहे. तोंडलीसुद्धा शिजवून घेतलेत. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. गॅस चालू करून कढईमध्ये 1 टेबलस्पून इतके तेल घालावे. तेल तापलं की अर्धा टीस्पून मोहरी घातली. पाव चमचा हिंग घातलं आणि पाव चमचा हळद घातली. आता गॅसची फ्लेम कमी करून त्यात शिजलेली तोंडली घालूया. तोंडली तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊया. आता त्यात वाटून घेतलेला मसाला घालावा. नमस्कार मंडळी, मी अनुजा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि याआधी अपलोड केलेले व्हिडिओसुद्धा जरूर बघा. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालावं, एकदम जास्त घालू नये, कारण तोंडली आधीच शिजलेली आहे, त्यामुळे खूप जास्त पाणीही लागणार नाही. थोडं अजून पाणी लागेल असं वाटलं, त्यामुळे मी तोंडली शिजलेलं जे पाणी होतं तेच मी थोडं त्यात घातलं.
मसाला करताना आपण त्यात थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता फक्त अर्धा टीस्पून मीठ त्यात घालूया. एकदा चांगलं मिक्स करून त्यावर झाकण ठेवूया. 5 मिनटं मसाल्यामध्ये तोंडली शिजू दिली की आतपर्यंत व्यवस्थित मसाला लागतो. झाकण काढून पुन्हा एकदा भाजी छान परतून घेऊया. आता ऑलमोस्ट आपली भाजी छान तयार झाली आहे. अजून एखादा मिनिट चांगली उकळली की गॅस बंद करूया. सगळ्यात शेवटी यात कोथिंबीर घालावी. व्हिडिओ करताना माझी राहून गेली, तुम्ही मात्र नक्की घाला. अशा पद्धतीने केलेली भरली तोंडली एकदम मस्त चमचमीत होते आणि मुख्य म्हणजे करायला खूप वेळही लागत नाही. कशी वाटली मित्रमैत्रिणींनो आजची रेसिपी तुम्हाला? आवडल्यास लाईक करा आणि मित्रमंडळी नातेवाईकांमध्ये शेअरही करा. चला तर मग bye bye, have a good day.